वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
देव आहे. अरे, झाडावरचं पान जरी हलायचं असेल ना, त्याची इच्छा लागते. देवा वाचून काही नाही, मान्य करावंच लागेल. पण नाही लोक ऐकत. मी नेहमी एक उदाहरण सांगत असतो, 1.5 मिनिटात बोलतो, ऐका. अकबर आणि बिरबल. बिरबल ब्राह्मण आहे, अकबर मुसलमान आहे. पण अकबराचा दरबार बिरबला वाचून चालत नव्हता. एकदा बिरबलाच्या समोर अकबरानं प्रश्न उपस्थित केला. बिरबल बोले, क्या साहब?